ओके, तर मित्रांनो आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती टायटल थंबनेल बघून तुम्हाला आज थोडं जबरदस्त केलं आहे, एकदम म्हणजे एकदम जबरदस्त केलं आहे. आणि मित्रांनो हा तुम्हाला व्हिडिओ एडिट करण्यासाठी alight motion लागेल. हे कुठून मिळेल? आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सर्वात आधी जॉईन करून घ्या आणि ओपन करून घ्यायचे alight motion. Okay, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. ओके, इन्स्टॉल करून घेतल्यानंतर तुम्हाला alight motion कसं वापरता हे माहीत नसेल तर एक एक वेळचा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओ दिलेला आहे alight motionचा, ते तुम्ही डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये सगळं सांगितलेलं आहे. बीटमार्क आणि सेक इफेक्ट कसे इम्पोर्टिंग करायचे. Okay, just bit beatmark open करून घ्यायचे, तो व्हिडिओ बघून घ्या. ओके, आणि मी तुम्हाला थोडे इथे फोटो लावून दिलेत. ओके, आणि आज मॅक्सिमम देखील दिला असेल. ओके, तुम्हाला प्रिसेट इम्पोर्टिंग करण्याचा प्रॉब्लेम आला तर तुम्ही मॅक्सिमम यूज करू शकता. ओके, आणि मित्रांनो व्हिडिओ आहे ते एकदम जबरदस्त केलं आहे, एकदम खतरनाकपणे अशा प्रकारे केलं आहे. मटेरियलचा फोल्डर तुम्हाला दिला आहे, तुम्ही स्वतःचे फोटो बनवू शकता, काय अडचण नाही. आता इथं प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून तुमचे इथं स्वतःचे फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी इथं पटापट आहे ते इथं मी फोटो ॲड करून घेत आहे. ओके, तर बघू शकतो मी अशा प्रकारे फोटो ॲड करून घेत आहे. ओके, तर मी इथं एक एक करून इथं फोटो इथं ॲड करून घ्यायचे आहेत आणि मी कुठं कुठं तर फोटो तुम्हाला लावून दिले, तुम्हाला ते नंतर स्टेप सांगतो. ओके, सर्वात आधी आपण इथं करूया. आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा तर लाईक सबस्क्राईब कमेंट करा, कारण की मित्रांनो चॅनलवरती ट्रेंडिंग टॉपिक जबरदस्त रील्स येतात. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे आपण ॲड करत आलेला आहे. ओके, आता पुढची स्टेप तुम्हाला सांगणार आहे, त्याआधी इथं आपण फोटो थोडं ॲड करून घेऊया. ओके, आता बघू शकता अशा प्रकारे. तर कमेंट केली नसेल पटकन जाऊन कमेंट करा मित्रांनो, कारण का तुमची कमेंट देखील मी स्क्रीनवरती दाखवत असतो. ओके, तर कालच्या व्हिडिओला कमेंट आली तर कमेंट बघून घ्या. ओके, आली तर दाखवणार आहे, नाही आली तर नाही दाखवणार. ओके, तुमची तर दाखवायची असेल तर तुम्ही कमेंट करून टाका. ओके, तर आता बघू शकता इथं आपण डबल फोटो ॲड केलेला आहे एवढं. ओके, तर इथे इमेज आहे खाली. ओके, तर मी ते इमेज ॲड करून घेतलेलं आहे, बघू शकता इथे इमेज ॲड करून घेऊया एक. तर हा इमेज मी इथं ॲड करून घेतो. ओके, काय अडचण नाही. आता तुम्हाला काय करायचं आहे, इथं मी तुम्हाला खाली फोटो ॲड करून दिले, एकच एवढे फोटो मी ॲड करून दिलेलं. ओके, तर तुम्हाला काय सिम्पल काय करायचं आहे, इथे या फोटोवरती क्लिक करून कलर स्टार ऑप्शनवरती क्लिक करून तर रिप्लेस करून घ्यायचं आहे. ओके, जस्ट अशा प्रकारे रिप्लेस करून घ्यायचं आहे. केल्यानंतर बघू शकता मी इथं अशा प्रकारे तुम्हाला एक इफेक्ट उलटे सुलटे इफेक्ट लावून दिले आहेत. ओके, इथं आता बघू शकता तुम्ही इथं फोटो तर रिप्लेस केला. तर आता मी कुठला हा फोटो दिला रिप्लेस करून घ्यायचा आहे. आता बघू शकता तुमचा फोटो उभा दिसत असेल ते मुवमध्ये जाऊन इथं रोटेशनवरती क्लिक करून प्लस नव्वद करून घ्यायचं आहे. ओके, त्याला इफेक्ट मी ऑलरेडी लावलेला आहे. परत इथं बघू शकता अशा प्रकारे मी इथे लावून दिले आहेत. ओके, आता काय करायचं आहे तुम्हाला, इथं हाच इफेक्ट आहे अशा प्रकारे ही कॉपी करून घ्यायची. किती आहेत आपले लेअर, तर इथं चार पाच एक लेअर असतील आपले, ते कॉपी करून घ्यायचे आहेत. ओके, तर इथे मी ही बीटला आपण किती फोटो लावलेले ते इथं कॉपी करून घ्यायचे. ओके, तर मी इथं आपण दहा बारा असतील, वीस असतील, पंचवीस असतील, तर इथं कॉपी करून घेऊया. ओके, इथं कॉपी चोवीस लेअरवरती क्लिक करून घ्यायचं आहे. परत नाही इथं सोडायचं आहे, हा मोठा इमेज सोडायचा आहे. परत नाही बीटपाशी यायचं आहे, परत इथं पेस्ट लेअर करून घ्यायचं आहे. ओके, आता पेस्ट लेअर केल्यानंतर तुमचं एवढं काम झालेलं नाही, सोपं काम झालेलं नाही म्हणून समजू नका. ओके, थोडं झूम करा, बीटनुसार या. बीटनुसार आल्यानंतर पुढच्या फोटो हा बीटनुसार घ्यायचा आहे, एक्स्ट्रा कट करायचा आहे. ओके, तर हा बीटनुसारच ठेवायचा आहे, एक्स्ट्रा कट करत जायचा आहे. ओके, तर इथं हा वाढवायला लागतो आहे आणि हा एक्स्ट्रा कट करायला लागतो आहे. ओके, तर असं बीटनुसार पेस्ट करून घ्यायचं आहे. आता मी इथं देखील अशा प्रकारे पेस्ट करेन, जेवढे आपले छोटे छोटे बीट आहेत तिथं आपण इथे पेस्ट करून घ्यायचे आहेत. ओके, तर इथे मी पेस्ट करून घेतलेलं आहे, बघू शकता. आणि इथं तुम्हाला काय मी ऑलरेडी मोठे जास्त बीट आहेत समजावून आहे ते तुम्ही लावून घ्या. ओके, लावल्यानंतर तुम्हाला इथं पुढे यायचं आहे, इथून पुढे इथून देखील तुम्हाला इमेज ॲड करून घ्यायचे आहे. तर मी आता काय करणार आहे, एक नंबरचं इथं आपण जे फोटो ॲड केलेले आहेत, ओके, तर आपण इथं हे फोटो ॲड करून घेतलेले आहेत, जे फोटो मी ते कॉपी करून घेतो. ओके, तर मी इथं हा फोटो इथं कॉपी लेअर करतो. ओके, आता इथंच मी ही हा चार पाच आहे तर आपले इफेक्ट फोटो मी इथे कॉपी करून घेतो. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे. ओके, तर मी अठरा फोटो कॉपी केले तिथे एक नंबरचे. आणि आपण ते एंडला आपण इथे एवढं तेवढं काय लागणार नाही आपल्याला, तेवढं इथं डिलीट मारायला लागणार आहे. ओके, तर आपलं सॉन्ग जितकं आहे तितकंच ठेवा. ओके, तर हे जास्त फोटो आले ते डिलीट करून टाका. ओके, तर इथे जास्त आलेलं बघू शकता, तर हे तुम्ही डिलीट करून टाका. तुम्हाला समजलं नसेल मला माहीत आहे, आणखी एकदा व्हिडिओ बघा, कारण का व्हिडिओमध्ये खूप गोंधळ आहे. दोन दिवस आहे तर मित्रांनो मी करायला घेतलेलं, कारण इंस्टाग्रामला देखील स्टोरी लावलेली. ओके, तर बघू शकता. आता इथं काय करायचं तुम्हाला, इथं फक्त बीटनुसार तुम्हाला ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. ओके, इथे एक्स्ट्रा कट करून घ्यायचं आहे, हा बीटपाशी ठेवायचा आहे. ओके, परत ना हा एक्स्ट्रा कट करायचा आहे, हा बीटनुसार ठेवायचा आहे, हा देखील एक्स्ट्रा कट करायचा, हा देखील बीटनुसार ठेवायचा आहे. ओके, तर अजून एवढं झालं म्हणून समजू नका, याला इफेक्ट अजून अप्लाय द्यायचे, कुठं कुठं इफेक्ट द्यायचे तुम्हाला मी सांगून देतो. सर्वात आधी आपण हे ॲडजस्ट करून घेऊया. ओके, तर मी पटापट इथे ॲडजस्ट करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. आता मी करून घेतलेलं आहे. आता तुम्हाला सांगितलेलं आहे मी इथं मोठे मोठे बीट आहेत तिथं फोटो तुमचे ॲड करून घेते, कुठल्या कुठल्याही देखील ॲड करू शकता. ओके, तर इथं बीटनुसार तिथं फोटो ॲड करून घ्यायचं, याला तीन डॉट कंपोजिशनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. ओके, इथं काही इमेजेस नाही. ओके, तर तुम्ही ते इमेज मोठे मोठे जेवढे तिथे मी इथे हे करतो. ओके, तर मी ते इमेज ॲड करून घेतो. ओके, ॲड केल्यानंतर पुढे देखील इथं ॲड करून घेऊया. तर हा फोटो नाही. ओके, तो थोडा गोंधळ होऊ शकतो तुमचा. ओके, तर तुम्हाला समजलं असं कशा प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे. ओके, तर मी इथं करून घेतो, बघू शकता.
तर बघू शकता झालेलं आहे. ओके, तर इथं आपण बीटनुसार ॲड करून घेतलेलं आहे. ओके, तर इथे राहिलेलं आहे. ओके, तर अशा प्रकारे तुम्ही बघून आहे तेही करून घ्या. बीट खूप आहे मित्रांनो. ओके, तर इथं ॲड केल्यानंतर आता काय करायचं आहे तुम्हाला, इथं इफेक्ट टाकायचे. हा मोठा आहे, मी थोडा पुढच्या फोटोवरती या इफेक्टमध्ये जाऊन ॲड इफेक्टवरती क्लिक करा. इथं कलर अँड राईटमध्ये क्लिक करा आणि इथं तुम्हाला सॅच्युरेशन वायब्रन्स इफेक्ट भेटेल, त्यावरती क्लिक करून स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करून मायनस करा सॅच्युरेशन आणि हा सॅच्युरेशन कॉपी करा. ओके, कॉपी केल्यानंतर आता एक फोटो सोडायचा, पुढच्या फोटोला पेस्ट करून घ्यायचा. ओके, पेस्ट केल्यानंतर आता इथं देखील इमेज आपला इथं पेस्ट करायचा. आता बॅक यायचा डायरेक्ट, बॅक आल्यानंतर सेकंड पॅक ओपन करून घ्यायचं आहे. तर आता तुम्हाला एक नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे, हा महत्त्वाचा इफेक्ट आहे. ओके, आता महत्त्वाचा इफेक्ट आहे, तुम्हाला काय करायचं आहे, आता आपण सर्वात आधी इथं इथून आपल्याला कुठंपर्यंत इफेक्ट पेस्ट करायचा आहे, इथून लास्टपर्यंत पेस्ट करून घ्यायचं आहे. ओके, लास्टपर्यंत म्हणजे आपण इथं इफेक्ट इथं आपण पेस्ट केलेलं आहे. ओके, तुम्हाला आता फॉर एक्झाम्पल मी इथं एक फोटोला इथं पेस्ट करून दाखवलेलं आहे. आता कुठंपर्यंत पेस्ट करायचं आहे तुम्हाला, इथं इथंपर्यंत पेस्ट करायचं. ओके, इथं तुम्हाला एक एकोणीस पॉईंट इथं बघू शकता तुम्हाला एकोणीस पॉईंट पंचवीस त्याचे उलटे इकडे मारायचं आहे. ओके, तर एक इकडून इकडे इकडं इकडे अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचं आहे. ओके, इकडून इकडे चार पाच सहा बीटला आपण वेगळा इफेक्ट आहे. ओके, आता मी केले म्हणून समजा. ओके, तर बघू शकता. तर आता काय करायचं, दोन नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. ओके, तर तुम्हाला सांगतो. ओके, आता एवढं तुम्ही पेस्ट करून घेतलेलं आहे मग समजून घ्या. ओके, पेस्ट केल्यानंतर काय करायचं आहे, त्याला काय करायचं बघू शकता तुम्हाला इथून बघू शकता पंचवीस पॉईंट एकोणीस पॉईंट पंचवीस तुम्हाला तिथून बघू शकता हा इफेक्ट लास्टपर्यंत हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. ओके, तर पेस्ट करून घेतो मी पटापटा इथे बघू शकता अशा प्रकारे. तर मी लास्टपर्यंत हा पटापटा इथे पेस्ट करून घेत आहे. ओके, तर हा इमेज खालीवरती झालेला आहे. तुम्हाला समजलं असेल मित्र, समजलं असेल तर पटकन नवीन व्हिडिओ बघा. ओके, कारण का बीट खूप आहेत, गोंधळ तुमचा देखील होऊ शकतो. तर मी पटापटा लास्टपर्यंत पेस्ट करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. करून घेतल्यानंतर बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर बघू शकता सेकंड पॅक ओपन करून घ्यायचं आहे. सिक्स पॅक लेअर एक दिलं ती कॉपी लेअर करा, प्लसवरती क्लिक करून आणि तुम्हाला एक नंबरला पेस्ट करून घ्यायचं आहे. पेस्ट केल्यानंतर आपला एक व्हिडिओला ॲक्टर तो दिसून जाईल, हे लास्टपर्यंत ओढून घेतलेलं आहे. ओके, आल्यानंतर काय करा, प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून घ्यायचं आहे. तुम्हाला पी एन जी दिला असेल लास्टपर्यंत ॲड करून घ्या. ओके, तर पी एन जी एकदम जबरदस्त केलं आहे. ओके, तर तुम्ही ते ॲड करून घ्यायचं आहे. आणि व्हिडिओ झाले कंप्लीट, ती एक्सपोर्टवरती क्लिक करून हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करायला सुरुवात करायची. ते मित्र आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही बाकी तुमच्या.